नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. मालिकेमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे यांनी मुख्य भूमिका साकारली आहे. सागर आणि मुक्ताची जोडी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका सुरू झाली आहे आणि या नव्या मालिकेनेच तेजश्री प्रधानच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेला आता एक मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका सुरू झाली तेव्हा या मालिकेला प्रेक्षकांनी खूपच चांगला प्रतिसाद दिला होता. त्यामुळे ही मालिका टी आर पी मध्ये नंबर एक किंवा दोनचा स्थान धरून होती. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आली आणि तिने प्रेमाची गोष्ट मालिकेला थेट तिसऱ्या स्थानावर ढकलत दुसरे स्थान पटकावले. त्यानंतर आता थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका सुरू झाली तशी तेजश्री प्रधानच्या प्रेमाची गोष्ट मालिकेची प्रसिद्धी ही अजूनच कमी होत गेली, कारण आता ही मालिका टी आर पी मध्ये थेट चौथ्या स्थानावर गेली आहे. कोणत्याही मालिकेची प्रसिद्धी ही मालिकेच्या टी आर पी वरून ठरवली जाते. या आठवड्याची टी आर पी लिस्ट तुम्ही पाहू शकता. नंबर एकच्या स्थानावर नेहमीसारखी जुई गडकरीची ठरलं तर मग ही मालिका आहे. त्यानंतर दुसऱ्या स्थानावर शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका आली आहे. तर तिसऱ्या स्थानावर ईशा केसकरची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे आणि आता थेट चौथ्या स्थानावर गेली आहे ती म्हणजे तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट ही मालिका. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेला हा एक मोठा धक्काच आहे. ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी कुठेतरी कमी पडत असल्याचं दिसत आहे. तर तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का आणि या मालिकेमध्ये तुम्हाला कसली कमी वाटते ज्यामुळे मालिकेचा टी आर पी इतका घसरला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.